भावानो, सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा राजा गेला. आपलं राज्य कायमचं सोडून तो अशा राज्यात निघून गेला की जिथून तो परत कधीच मागे येणार नाही. त्या राजासाठी म्हणजे माझ्या वाघासाठी या दोन ओळी बोलाव्याशा वाटतात. तूच सखा सोबती आमचा, तूच पालखीचा मानकरी, तुझ्या सोबती पावन झाली पंढरीची वारी. निरंतर चालत राहिलास तू मानाचा वारकरी, तू मानाचा वारकरी, तू मानाचा वारकरी. सारथी होतील बरेच सारे, पण तुझवानी कोणी नाही. नाव येती मुखात, आठवण पावलो पावली येई रे भीमा, आठवण पावलो पावली येई. मंडळी, मी माऊली माने, माझं गाव उमरे पागे, पंढरपूर. 18 मे रोजी माझा भीम नावाचा नंदी काळाच्या पडद्याआड गेला. त्याच्या आठवणींना एक उजाळा द्यावासा वाटतो, म्हणून मी माझ्या भीमाला हे पत्र लिहिलं आहे. महाभारतातल्या त्या भीमासारखा बलाढ्य होता माझा वाघ. तो दिवस आठवतो, 20 ऑगस्ट 2023चा. या दिवशी भीम माझ्या घरी आला होता. रंगानं आणि रूपानं दुधासारखा शुभ्र. संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या पालखीचा तो मानकरी ठरला. तिथंच त्याच्या आयुष्याचं सार्थक झालं. बाळा, पंढरपूर ते आळंदी आणि परत आळंदी ते पंढरपूर हा आपला 15 दिवसाचा प्रवास एकदम सुखाचा पार पडला होता बघ. तुझं एक वेगळं वैशिष्ट्य सांगावंसं वाटतं रे भीमा. एका दिवसाला तू तब्बल 30 ते 35 किलोमीटरचा तापा सहज पार करायचास. तो दिवस आठवतो. आकाशदादा निंबाळकर याच्या घरी तू एक दिवसाच्या विश्रांतीसाठी गेला होतास. आकाशदादाने तुझी केलेली सेवा कायम लक्षात राहील रे भीमा. तुला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते बाळा. तू एकदा फक्त मागं वळून बघ, तुझ्या जाण्याने तुझा मित्र अर्जुन किती एकटा पडलाय ते. एकदा फक्त त्याच्याकडे बघ रे. त्याला होणारा त्रास आमच्या डोळ्याने बघवत नाही रे बाळा. एकदा फक्त त्याच्याकडे बघ. तुझ्या जाण्याचा मला अर्थच समजला नाही बघ भीमा, कारण तू मालकाच्या वाढदिवसासाठी जिवंत राहिलास. तुला होणारा त्रास तू कुणाला दाखवूनच दिला नाहीस आणि कुणाला सांगितलाही नाहीस. 2 मे पासून तू चारा खायचं बंद केलं होतास, पाणी पण नीट पेत नव्हतास. तुझं हे वागणं बघून मी सुद्धा अन्न पाणी सोडलं होतं. जे घडायचं नव्हतं तेच घडलं. 18 मेला तुझी प्राणज्योत मालावली.
तू गेल्यापासून श्लोकदादा आणि हर्षदा दिदी तुझी खूप आठवण काढतायत रे. मला कायम विचारतायत, आपला भीम कुठे आहे? आता त्यांना काय सांगू की भीमाने त्या दोघांची साथ कायमची सोडली. तुला वाचवण्यासाठी मी आणि भाऊने आणि त्या इवल्याशा दोन जीवाने खूप प्रयत्न केले होते रे बाळा. बघ, तरी तू आम्हाला सोडून गेलास. तुझ्यासोबत घडलेल्या पालखी सोहळ्यातील गोड आठवणी कधीच विसरू शकत नाही. ए बाळा, एकदा तुझ्या मालकाकडे बघ रे परत वळून. तुझ्यासारखा भीम माझ्या दावणीला पुन्हा कधीच होणे नाही. शुभम भैया, गोविंद भाऊ, आकाश दादा, दीपक भाऊ तुझ्या शेवटच्या अंत्यदर्शनाला येऊ शकले नाहीत. त्यांना तुला शेवटचं पाहायचं राहूनच गेलं रे. तुझी आठवण काढतात बघ ते भीमा, सारखी आठवण काढतात. आणि फक्त आठवणच नाही, तर तुझ्या प्रत्येक आठवणीच्या त्या प्रत्येक गोष्टीने त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. आता त्यांच्या डोळ्यातल्या पाण्याला काय उत्तर द्यायचं? भीमा, तू लवकर परत ये. एक आस वाटते बघ, माझा भीम परत येईल, लवकरच येईल माझ्याच दावणीला. मिस you Bhim, तुझा लाडका माऊली दादा.